नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी का आज सकाळी तुम्हाला व्हिडिओ पाठवला होता, म्हणजे पावसाच्या मान्सूनबद्दल, आपलं हवामानबद्दल. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की काही भागात विखुरल्या स्वरूपात पाऊस पडणार. आणि आता तुम्ही बघू शकता मी पुरा वल्ल झालेलो आहे. आमच्या इकडं म्हणजे फटकऱ्यासारखा पाऊस आलेला आहे. जे आपले वखर तुम्ही आऊत म्हणत असाल, आमच्या इकडं वखर म्हणतात, ते सुद्धा बंद झालेले आहे. म्हणजे पाऊस पडतोय, पेंडकवाणी होतोय. जे बाद लावताय किंवा जे कापूस शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे, कापूस, मका, तूर, भुईमुग या पिकांना खूप वरदान ठरलं ठरणार आहे. आणि सात जुलैच्या किंवा दहा जुलैनंतर हा पाऊस सक्रिय होणार आहे, जेणेकरून ज्या ठिकाणी किंवा ज्या भागात पेरणी झालेली नाही तुम्ही पेरणी करून म्हणजे चांगला जर योग्य पाऊस व्हायला असेल पेरणीत का तर तुम्ही नक्की पेरणी करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे <clears throat> जे सात जुलैच्या अव्वल हे सगळे कामं उरकून घ्या, जेणेकरून पाऊस हा चांगला राहण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ किंवा शासनाच्या नवनवीन योजना आणि शेतकऱ्याच्या फायद्याची गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्य धन्यवाद.